नमस्कार मित्रांनो, मी तुमचा दोस्त सुशांत, पुन्हा एकदा तुमच्या चॅनलवर मी तुमचं स्वागत करतोय. तर आज आपण जात होतो एक kundal. Kundal हे सांगली जिल्ह्यातील एक तीर्थक्षेत्र आहे, जे की जैनांचं तीर्थक्षेत्र आहे, ते बघण्यासाठी जात आहे. आणि हे अंतर सांगलीपासून 40 किलोमीटर, कोल्हापूरपासून 62 किलोमीटर आणि पुण्यापासून 190 किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. तर चला मग फायनली आपण इथं पोहोचलेलो आहे. आणि या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था, ही झेंडा दिसतो या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था, यामध्ये तुम्ही छोट्या मोठ्या तुमच्या गाड्या पार्किंग करू शकता. आणि ही जी समोर बिल्डिंग दिसते ही बिल्डिंग आहे, या ठिकाणी राहण्याची व्यवस्था आहे. दिवसाला 400 रुपये देऊन तुम्ही या ठिकाणी फॅमिलीसह राहू शकता आणि अतिशय सुंदर असं आहे. एक दिवस तुम्ही या ठिकाणी राहू शकता. आणि तर चला मग जाऊ, इथं जवळच एक मंदिर आहे, ते बघण्यासाठी आपण जाणार आहे. पहिला झरी जे मंदिर आपण पहिला पाहण्यासाठी आलेलो आहे, हे झरी समोर जे मंदिर दिसतं हे झरी मंदिर आपण पाहण्यासाठी जाणार. आणि ते पाहण्यासाठी जाण्यासाठी आपल्याला 150 पायऱ्या आहेत, त्या 150 पायऱ्या चढून जाण्याचं. तर टाईम न घालवता चला मग जाऊया, 150 पायऱ्या चढू. तर आलो आपण वर आणि इथं बघू शकता की तुम्ही विविध प्रकारची लोकं या ठिकाणी आलेले आहेत, म्हणजे काही दर्शन घेण्यासाठी आलेले आहेत, काही व्यायामासाठी आलेले आहेत. तर आम्ही आलेलो आहे दर्शन घेण्यासाठी. तर फायनली या ठिकाणी चढलेलो आहे आणि हे तुम्ही बघू शकता की झरी पार्श्वनाथ मंदिर. असं म्हणतात की या ठिकाणी 108 जैन मंदिर होती, त्यातील आता फक्त 3च मंदिर शिल्लक आहे. त्यातलं एक झरी पार्श्वनाथ मंदिर आहे. आणि झरी म्हणजे काय, तर ह्या मंदिराच्या आतील बाजूस एक झरा आहे आणि त्या ठिकाणी सर्वजण जाऊ शकत नाही. जे तुम्ही हे बघू शकता, हे पंडितजींनी जे पिवळे वस्त्र घातलेले हे लोकच आत जाऊ शकतात त्या ह्याच्यापाशी, कारण ही पूर्णतः शुद्ध पाणी आहे. आणि ही पार्श्वनाथ भगवंताची तुम्ही मूर्ती बघू शकता, अतिशय सुंदर आहे. आणि इथं महाराजजी जे आहेत या ठिकाणी नमोकार मंत्राचा आम्ही जाप केलं 9 वेळा. आणि त्यानंतर हे जे पुजारी आहेत हे झरीचे म्हणजे जे आतील पाणी आहे ते पाणी आणण्यासाठी गेलं. आणि ह्या ठिकाणी कुणालाही एंट्री नाही, कारण की आपण जे म्हणू शकतो ना की बाबा पावित्र्य जे पाळलं जातं ते या ठिकाणी पाळलं जातं. आणि हे वस्त्र परिधान केल्याशिवाय तुम्ही जाऊ शकत नाही. आणि इथे या ठिकाणी खिडकी आहे आणि इथून वरून दिसतं कसं आहे. आणि चला तर मित्रांनो जाऊया खाली. आमचे मेंबर कसे पळत पळत आलेले आहेत बघा. हे ऑलरेडी झरी आणि गिरी हे दोन डोंगर आहेत, त्यातील दोन्हीही डोंगर करून हे आलेले आहेत. आणि उत्साह यांच्या चेहऱ्यावर बघू शकता की खूप मोठी जंग जिंकलेली आहे अशा उत्साहात आले आहे. कारण की सकाळच्या भर एवढं ट्रेकिंग करणं ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे. तर आपण खाली आलेलो आहे आणि खाली ही एक पार्श्वनाथ भगवंताची मंदिर आहे, ते मंदिर बघणार आहोत. ह्या मंदिरातून आपण आता जरीवरून आपण खाली आलेलो आहे आणि जाणार आहोत पुढच्या मंदिराकडे. समोरून येत आहेत काका आणि काकांनी स्माईल दिली. तर चला हे पहिला बघू आपण. हे काय आहे, तर हे आहे मानस्तंभ. प्रत्येक जैन मंदिरासमोर, मॅक्सिमम जैन मंदिरासमोर तुम्हाला इथं मानस्तंभ दिसतील. आणि या ठिकाणी सुयश पुढे जात आहे आणि सुयशच्या मागूनच मी जायचं म्हटलं. तर सुयशनं मला सांगितलं की बघून ये, फरशा स्लिप होतात, कारण की मार्बलच्या फरशा आहेत आणि पाऊस पडलेला आहे, त्यामुळं फरशा पाय स्लिप होतो म्हटलं आणि बघून ये म्हटलं. तर तशा पद्धतीने मी हळूहळू हळू गेलो. तर चला मग जाऊया मंदिरात, पार्श्वनाथ भगवंताचं दर्शन घेऊ. इथून बघू शकता भगवान पार्श्वनाथांची मूर्ती या ठिकाणी सुयश दर्शन घेत आहे. आणि इथं पंडितांची मिसेस जी पंडिताईन असते त्यांनी या ठिकाणी स्वच्छतेचं जे काम आहे, जे मंदिराचे स्वच्छतेचं काम आहे ते या ठिकाणी करत आहेत. आणि सुयशनं दर्शन घेतलं. त्यानंतर मी काय म्हटलं की हे बघा, ही जी मूर्ती आहे ह्या मूर्तीच्या दोन्ही बाजूस चार चार परत भगवंताच्या चार आणि ह्या भगवंता इकडे चार मूर्ती आहेत आणि त्या भगवंता तिकडच्या बाजूला चार मूर्ती आहेत. असे चार भगवंताच्या या ठिकाणी मूर्त्याही आहेत. तर चला मग काय करूया, आपण एक प्रदक्षिणा घालू. प्रदक्षिणा म्हणजे त्या मंदिराला किंवा त्या मूर्तीला आपण एक वेढा घालतो. इथं जायचं आहे. या ठिकाणी कसं असतं, रोज सकाळी या भगवंताची पूजा केली जाते, अभिषेक केला जातो. आणि ते पिवळं वस्त्र जे बघता, हे पिवळं वस्त्र घालूनच तुम्ही वर जाऊन अभिषेक करू शकता. डायरेक्टली विदाऊट पिवळं वस्त्र घालून तुम्ही मंदिरात किंवा मूर्ती शेजारी जाऊ शकत नाही. तर अशा पद्धतीने ही मूर्ती आहे. आणि या ठिकाणी सुयश जी पंडिताईन आहे त्यांना काही प्रमाणात मदत करत आहे पाट बाहेर नेण्याचं. तर चला मित्रांनो खाली जाऊ. खाली अनेक समोशरण मंदिर आहे, तर ते समोशरण मंदिर बघू. तर फायनली आपण समोशरण मंदिरामध्ये आलेलो आहे. हे मंदिर तसं बघितलं तर सकाळी 9 वाजता उघडतं, पण आज असं म्हणू शकतो आपले की नशीब चांगलं आहे आणि हे मंदिर लवकर उघडलेलं आहे. तर समोशरण मंदिर हे तुम्ही बघू शकता. अतिशय सुंदर अशी कलात्मक रचना या ठिकाणी आहे. आणि ह्या मंदिरामध्ये आम्ही एक प्रदक्षिणा घालणार, म्हणजे ह्या मंदिराला एक प्रदक्षिणा घालतो, म्हणजे समोशरण आहे, समोशराला प्रदक्षिणा घाले म्हणजे तुम्हाला एका प्रकारचं समाधान या ठिकाणी आपल्याला मिळतं की एखाद्या ठिकाणी गेलो आपण, एखाद्या मंदिरामध्ये प्रदक्षिणा घातलं किंवा त्या ठिकाणी टाईम स्पेंड केला तर आपल्याला एका चांगल्या प्रकारचं समाधान जे मिळतं ना ते या ठिकाणी मिळत असलेलं दिसून येतं. त्याचबरोबर हे तुम्ही नक्षीकाम बघू शकता हे की अतिशय चांगल्या पद्धतीचं नक्षीकाम आहे. तर चला मग मित्रांनो जाऊ आपण बाहेर. आणि मित्रांनो आजचा kundalचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही कमेंट करून कळवा आणि तुमचा दिवस शुभ जावो आणि वेळ मिळाला तर जरूर या ठिकाणी तुम्ही भेट द्या. धन्यवाद.